खूप जणांचा हे होतं की तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही, तर तुम्ही अशा पोस्ट का करताय किंवा तुम्हाला काय झालं आहे. तर आज तेच मी सांगणार आहे तुम्हाला की मला काय झालं आहे ते. तर सगळ्यात आधी मी म्हणेन की अशी वेळ कधीच कोणावर येऊ नये आयुष्यात, कारण की सध्या ज्या कंडिशनमध्ये मी आहे ना, तर प्लीज अशी वेळ कधीच कोणावर येऊ नये. कारण की मी खूप मोठी मोठी स्वप्न पाहिली होती, खूप काही करायची इच्छा होती, पण आज ना तर काही इच्छा आहे ना काही स्वप्न येतं ना काही, म्हणजे असं काही डोक्यात विचार विचारच नाही आहे की काय करायचं काय नाही. फक्त यातून बाहेर कसं पडायचं एवढाच विचार आहे. तर आत्ता पण मी झोपलेलीच आहे, कारण की झालं आहे असं, माझी स्पाईनची सर्जरी झाली आहे, त्यामुळं मला खूप जास्त असं चालायला पण नाही सांगितलेलं, खूप वेळ बसायचं पण नाही आहे, खूप जास्त म्हणजे काहीच करू शकत नाही मी. फक्त एकच काम करायचं आहे, जेवणापुरतं उठायचं आहे, दहा मिनटं जो जेवण वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर परत लगेच झोपून घ्यायचं आहे. तर म्हणजे कंटिन्युअसली झोपूनच राहायचं आहे, दुसरं काहीच काम नाही करायचं, काय नाही, काहीच नाही. स्पाईनची सर्जरी झाली आहे, त्यामुळं सहा महिने तरी आराम घ्यायचं सांगितलं आहे, म्हणजे आपलं सगळ्या गोष्टींपासून, काम वगैरे यापासून. आणि त्यानंतर एक ते दीड महिना पूर्ण बेड रेस्ट आहे, एक महिना तर बेड रेस्टच आहे, थोडंफार उठून चालणं वगैरे ह्याच गोष्टी, बाकी दुसरं काहीच नाही, टोटल बेड रेस्ट आहे दुसरं तर. त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ पण झोपूनच बनवते. तर खूप म्हणजे खूप अवघड कंडिशन आहे माझी सध्या, कारण की मी सांगू शकत नाही आहे कोणाला, कारण की माझा दोन वर्षाचा, दोन वर्षाला पण आता दोन महिने कमी त्याला, दोन वर्षाचा पण नाही झाला मुलगा, तर त्याला पण पाहावं लागते, घरातले पाहतात, पण बाळाचं कसं असतं की आई ती शेवटी आईच असते, त्यामुळं त्याला म्हणजे खूप असं हे होतं ना की तो खूप जास्त जवळ यायसाठी हे रडतोय, हे करतोय, म्हणजे खूप जास्त अवघड कंडिशन आहे माझी चालू. मी नाही सांगू शकत आज तुम्हाला शब्दात पण, पण खूप जणांचं होतं की तुम्हाला काय झालं काय झालं आणि आपले व्हिडिओ काय येत नाहीत. तर खूप जणी आशा लावून बसलेल्या होत्या की आरीवर्कचे व्हिडिओ येतील, आपण क्लास कंटिन्यू करणार होतो, पण रोज व्हिडिओ पण पोस्ट करत नाही, पण मला त्रास एवढा होत होता ना की भयंकर, तो सहनच होत नव्हता. त्यामुळं नंतर नंतर ते व्हिडिओ यायचे पण बंद झाले. आणि आता तर माझी सर्जरी झाली, त्यामुळं आता एक आता ऑप्शनच नाही माझ्याकडे, मी व्हिडिओ नाही बनवू शकत आता. आणि खूप म्हणजे खूप इतकं सध्या असं प्रेशर येऊ राहिले माझ्यावर, मी नाही सांगू शकत तुम्हाला.
कारण की माझं बाळ दोन वर्षाचं होईल अजून दोन महिन्यांनी, ते पण परत त्याला घरातले पाहतात, पण त्याचं असं असतं की मला तुझ्यापाशीच येऊन झोपायचं आहे, मला तुझ्या कडेच यायचं आहे, पण मला ना तर त्याला उचलून घ्यायचं आहे ना काहीच करायचं आहे, कारण की मला उचलून पण नाही घ्यायचं, मी त्याला खाऊ पण नाही घालू शकत, मी त्याला कपडे वगैरे काहीच घालू शकत नाही, कारण की सध्या मी माझंच काम मला जमत नाही, तर मी त्याचं काय करणार ना. पण त्याचं असं असतं की तूच सगळं कर माझं, म्हणजे खूप जास्त त्यात तो रात्री झोपत पण नाही, त्यामुळं घरातल्यांना पण इतका त्रास होतोय ना की बास. खरंच अशी वेळ कधीच कोणावर येऊ नये, कारण की आलेली वेळ खूप म्हणजे खूप अवघड आहे. फक्त मी एकच म्हणते सध्या, एका आशावरतीच दिवस जातोय माझा की आलेली वेळ पण निघून जाईल, ही ही वेळ जाईल. आत्तापर्यंत चांगली वेळ लोकांची राहिलेली नाही, तर माझी बाई वाईट वेळ का राहील. त्यामुळं मग एकच विचार करते फक्त सध्या की ही ही वेळ निघून जाईल, आलेला दिवस जाईल, पण घालवायचं खूप अवघड आहे, कारण की पुढचा एक महिनाभर मी अशी बेड रेस्ट आहे मला. पण बघू आता रिकव्हरी कशी होती आहे, काय होतं आहे त्यावरती मी तुम्हाला तशा डेली अपडेट देत राहील, मी रिकवर कशी होती आहे, काय होती आहे, परत काय माझ्या आयुष्यात चेंजेस होत आहेत, तुम्हाला काय पाहायला आवडेल माझ्याकडून हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. कारण की सध्या मी आरीवर्कचे व्हिडिओ बनवू शकत नाही आहे किंवा ब्लाऊज रिलेटेड कोणतेच व्हिडिओ मी बनवू शकत नाही आहे एक सहा महिने तरी. त्यामुळं तुम्ही मला सांगा की तुम्हाला माझ्याकडून काय पाहायचं आहे किंवा काय पाहायला आवडेल, जेणेकरून मी माझा कंटेंट जो आहे तर तो चालू ठेवू आपण आणि परत मी रिकवर झाल्यानंतर परत एकदा परत नव्या जोमानं त्या कामाला सुरुवात करूया, एवढीच इच्छा आहे. कारण की मी एक रील पोस्ट केली होती ज्यामध्ये माझ्या छोट्या छोट्या क्लिप होत्या आणि मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज वगैरे दाखवत होते. तो व्हिडिओ पाहून मी एक दिवसात इतक्या वेळेस रडली ना की बस, म्हणजे तो व्हिडिओ मी बनवला पण मग मी पाहायला गेले ना तर माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी यायचं, खूप वेळेस येत होतं. त्यामुळं आहे ती वेळ खूप आनंदानं जगून घ्या, येणारा दिवस कसा येईल हे कधीच कोणी सांगू शकत नाही आहे. त्यामुळं फक्त आलेली वेळ ही प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण सुखाचा आहे, जगून घ्या तो, एवढंच म्हणेल मी फक्त प्रत्येकाला. कारण मी पण असंच म्हणायचे, मी हे करणार, मी ते करणार, मग मी सुखी होणार ब, पण असं नसतं. तुम्ही आज आयुष्यात खूप सुखी इथं, खूप म्हणजे खूप सुखी. त्यामुळं प्लीज आलेली वेळ खूप सुंदर आहे तुमची चाललेली, ती जगून घ्या, ते क्षण परत येत नाहीत. मी एक रील पण पोस्ट केली होती आणि आता फक्त एकच आशा आहे की हे माझ्यावर आलेले दिवस हे कुण कधीच कुणावर येऊ नये, कारण की एका आईवर तर कधीच येऊ नये. कारण की मी सध्या बघते ना खूप त्रास होतो, त्याला पण होतो, आरेशला पण, तो पण माझ्या जवळ यायसाठी खूप इतका रडतो, इतका कडो हे करतो ना, आणि मला घेताच येत नाही आहे.
म्हणजे आणि मी त्याला जवळ पण बसवू शकत नाही माझ्या, कारण की सर्जरी झालेली आहे, त्यामुळं मुलांचं कसं लाथा वगैरे मारतात, हे करतात, त्यामुळं त्याला जवळ पण बसवू शकत नाही आहे. म्हणजे खूप अवघड आहे. त्यामुळं प्लीज अशी वेळ कधीच कोणावर येऊ नये. पण फक्त श्री स्वामी समर्थांच्या चरणी एवढीच इच्छा आहे आता की आलेली वेळ माझ्यावरची घालवा. नाही म्हणजे मला आता बोलता पण येत नाही, बोलायचं काय ते पण सुचत नाही. त्यामुळे फक्त आता तुम्ही सांगा की काय करू मी तुम्हाला, जेणेकरून माझा कंटेंट थोडा थोडा आपला चालू राहील. मी माझे डेली अपडेट तुम्हाला देत राहील की मी कशी रिकवर होते ह्या गोष्टीतून, मी कशी स्वतःला सावरते आहे. मी फक्त एकच विचार करते की लोकं खूप मोठ्या मोठ्या ऑपरेशनमधून बाहेर पडतात, तर आपण यातून पडू शकतो बुवा, जातील हे पण दिवस निघून, ह्या आशेवर आहे. तर चला मग बस करते, थांबते इथंच. श्री स्वामी समर्थ.